खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. सम्राटने हँडशेक करत डॉक्टरला सी ऑफ केलं आणि ते दृश्य बघून तिच्या कपाळावर मात्र आठ्या पसरल्या. तिला त्यांचं असं हातात हात घेणं जरा सुद्धा आवडलेलं नव्हतं. तपस्याने लगेच चेहरा दुसरीकडे फिरवला. सम्राटने डॉक्टरची फीस दिली. तशी डॉक्टर निघून गेली. डॉक्टर जाताच त्याने पुन्हा तिच्याकडे पाहिलं तर ती हाताची घडी घालून गाल फुगवून दुसरीकडे बघत बसली होती आणि ते बघून आता त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या.
व्हॉट? असं तोंड फुगवायला काय झालंय?
काय नाही.
काय नाही कसं? काहीतरी नक्कीच झालंय. तिने इंजेक्शन दिलंय तुला म्हणून तिचा राग आला की काय?
मला कोणाचाच राग आला नाहीये. इनफॅक्ट मला कधी रागच येत नाही. राग तब्येतीसाठी अजिबात चांगला नसतो.
एनिवेज, तू आराम कर.
तो तिथून निघून गेला. तिने मान वळवून दरवाजाकडे पाहिलं. मुलींपासून दूर राहतो म्हणे, मग आज बरं स्वतःहून त्या डॉक्टर समोर हात केला. सगळे पुरुष एक जात सारखेच असतात. त्यांचे दाखवायचे दात वेगळे आणि चावायचे दात वेगळे असतात. सुंदर स्त्री दिसली की लगेच hi, hello, thank you, sorry हे सगळे शब्द अचानक बाहेर पडतात. एक मिनिट तपस्या, तू काय म्हणालीस? सुंदर स्त्री दिसली की? म्हणजे याचा अर्थ तू सुंदर नाहीयेस? कारण आजपर्यंत त्यांनी तुला कधीच hi, hello, sorry, thank you यापैकी काहीच म्हटलेलं नाहीये. वेट सर, एक दोन वेळा मला हॅलो बोलले आहेत हा. यार तपस्या, पण तेव्हा ते फोनवर बोलत होते आणि फोनवर सगळ्यात पहिला शब्द हॅलोच बोलतात.
म्हणजे मग याचा अर्थ मी खरंच सुंदर नाहीये? तिचं तोंडच पडलं. खाली सरकत तिने पोटावरचं ब्लँकेट तोंडावर ओढून घेतलं. इंजेक्शनमुळे काही वेळातच तिला गुंगी चढली आणि ती झोपी गेली. रात्री एक मेड तिच्या रूममध्ये आली. तिने तपस्याला उठवलं. कोण आहे रे, शांततेत झोपू पण देत नाही. मॅडम, तुमच्यासाठी जेवण आणलंय. मेडने हातातलं ताट बाजूला ठेवलं. तसं तपस्याने वैतागून तिच्याकडे पाहिलं, कारण त्या मेडने तिची झोप मोड केली होती. मला भूक नाहीये, हे घेऊन जा, मला झोप येतेय. तपस्याने दुसरीकडे चेहरा करत पुन्हा झोपून घेतलं. काहीही केल्या तिला तिची झोपच आवरत नव्हती. मॅडम प्लीज असं करू नका, तुम्ही जेवला नाही तर साहेब मला ओरडतील. अ काय कटकट आहे रे देवा. ती पुन्हा उठली. तिने त्या मेडकडे पाहिलं तर ती बिचारी केविलवाणा चेहरा करून उभी होती. ते बघून तर तपस्याला तिची दयाच आली. ठीक आहे, पण आधी मला वॉशरूमला जायचंय, मला हेल्प करशील? तशी ती मेड लगेच खुश झाली. तिने हातातलं ताट बाजूला ठेवलं आणि तिला उठायला मदत केली. पण जसा तपस्याने पाय खाली ठेवला तशी वेदनेची एक तीव्र कळ तिच्या पायापासून डोक्यापर्यंत वाहून गेली. तसे तिने डोळे गच्च मिटून घेतले आणि त्या मुलीचा हात हातात घट्ट पकडला. तपस्या, तू कमजोर नाहीयेस, आयुष्यात खूप काही सहन केलेस, तर ही छोटीशी वेदना तर तू नक्कीच सहन करू शकतेस. तिने स्वतःला स्ट्रॉंग बनवलं. पुन्हा एकदा डोळे उघडले आणि त्या मुलीने तिला वॉशरूम मध्ये जायला हेल्प केली. ती फ्रेश होऊन पुन्हा बाहेर आली. त्या मेडने तिला व्यवस्थित बसवलं आणि मग तिच्या समोर एक छोटासा टेबल ठेवला आणि त्यावर ते ताट ठेवलं.
तुम्ही जेवून घ्या, काही हवं असल्यास मला आवाज द्या, मी बाहेर उभी आहे. ती मेड निघून गेली. तपस्याने त्या जेवणाच्या ताटाकडे पाहिलं. तिला जेवायची अजिबात इच्छा होत नव्हती, पण जेवावं तर लागणारच होतं. शेवटी तिने कसे बसे चार घास पोटात ढकलले आणि त्या मेडला आवाज दिला. तिचं अर्ध जेवण तर ताटात तसंच शिल्लक राहिलेलं होतं. मॅम, तुम्ही हे पूर्ण का खाल्लं नाहीत? जेवण आवडलं नाही का? हे नसेल आवडलं तर शेफला सांगू का दुसरं काहीतरी बनवायला? ती मेड अगदी अदबीने तिच्याशी बोलत होती. सम्राटने स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली होती की तपस्याला काहीही कमी पडता कामा नये. नाही, नकोय मला. मला जेवढी भूक होती तेवढं मी खाल्लंय. आता फक्त मला पाणी हवंय. तसं त्या मुलीने तिला पाणी दिलं. तिच्या समोरचं सगळं व्यवस्थित क्लीन करून ती मुलगी ते जेवणाचं ताट घेऊन निघून गेली. खाली डिनर टेबलवर सगळे जेवणासाठी जमले होते. त्या मेडला खाली येताना बघून सम्राटने तिला आवाज देऊन बोलावून घेतलं.
खाल्लं का तिने?
हो सर, पण त्यांनी थोडंसंच खाल्लंय. त्या म्हणाल्या की मला भूक नाहीये. मी त्यांना खूप आग्रह केला पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही.
It's okay, जा.
त्यानंतर तो शांततेत जेवू लागला. आबा आणि आत्या मात्र एकमेकांकडे बघू लागले. ज्या प्रकारे सम्राट तिची काळजी घेत होता हे कुठेतरी त्यांना आश्चर्यचकित करून जात होतं.
नाव काय आहे त्या मुलीचं?
मध्येच त्याने मान वरती करत विचारलं. तसे आबा आणि आत्या दोघेही त्याच्या तोंडाकडे बघू लागले. तपस्या, तपस्या नाव आहे ना तिचं?
तिचं नाव पण तपस्या आहे.
अरे नाही, मला वाटलं की तू त्या पाहुणीचं नाव विचारतोस. त्या मुलीचं नाव तर शिवांगी आहे. खूप सुंदर आहे. तुला फोटो बघायचा असेल तर तुझ्या रूम मध्ये पाठवून देते.
नाही, नको. उद्या येणारच आहे ना, तेव्हा समोरासमोरच बघतो. माझं झालंय.
तो त्याच्या जागेवरून उठला आणि जाऊ लागला, पण तितक्यात त्याला काहीतरी आठवलं. तसा तो पुन्हा मागे फिरला.
आदू, तुझं जेवण झालं की थोडा वेळ तिच्याजवळ जाऊन बस आणि तिच्यासोबत बोल. तिला एकटं राहायची सवय नाहीये.
याला बरं तिच्या सगळ्या सवयी माहिती. आज्ञा, चुपचाप जेव, नको तिथे डोकं चालवू नकोस. आत्या तिच्यावर ओरडल्या. तशी ती दचकली आणि मान खाली घालून जेवू लागली. तिचं जेवण झालं तशी ती तपस्याच्या रूममध्ये गेली, तर तपस्या बाल्कनीत जाऊन बसली होती. ते बघून आज्ञाला आश्चर्य वाटलं. अरे, तुम्ही इथे कशा आलात? तुमच्या पायाची जखम अजून ओली आहे, बेडवरच आराम करायचा ना? भिंतीचा आधार घेत आले. तसंही मला नुसतंच बसून बसून खूप कंटाळा आलाय. इथे थोडं बरं वाटतंय. कुणीतरी आपल्यासोबत बोलायला आलंय या गोष्टीने तपस्याला खूप आनंद झाला. खरंच तिला एकटं राहायची सवय नव्हती. जेव्हा जेव्हा ती एकटं राहायची तेव्हा तेव्हा तिला तिच्या आईची खूप आठवण यायची. त्यामुळे ती नेहमी माणसांच्या गर्दीत स्वतःला बिझी ठेवायची, जेणेकरून तिला तिचा एकटेपणा जाणवू नये. तुमचं नाव आज्ञा आहे ना? हो, मी आज्ञा. तुम्ही सम्राट सरांच्या कोण लागता? मी त्यांच्या आत्याची मुलगी आहे आणि तो माझा भाई आहे. आज्ञा, तुमचं नाव खूप छान आहे. Thank you. पण प्लीज तुम्ही मला अहो जाओ करू नका, मी लहान आहे तुमच्यापेक्षा. अहो, पण तुम्ही सम्राट सरांच्या बहीण आहात ना, मग तुम्हाला कसं अरे तुरे करणार? भाई तुमचा बॉस आहे, मी नाही. सो तुम्ही माझ्याशी अरे तुरे बोलू शकता. फ्रेंड्स? आज्ञाने सरळ तपस्यासमोर हात केला.
काय झालं, तुम्हाला माझ्याशी फ्रेंडशिप करायला आवडणार नाही का? आवडेल, पण एक प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम? मैत्रीमध्ये कोणी अहो जाऊ करत नाही, त्यामुळे तू मला अरे तुरेच कर, मी तुला अरे तुरे करते. तपस्याने तिच्या हातात हात दिला तसा आज्ञाचा चेहरा आनंदाने उजळला. त्यानंतर दोघींमध्ये थोड्याफार गप्पा झाल्या, पण अगदी थोडाच वेळ झाला असेल. तितक्यात त्यांना कोणाच्या तरी येण्याची चाहूल लागली. तसं त्यांनी मागे वळून पाहिलं तर सम्राट समोर उभा होता.
आदू,
सम्राटने आज्ञाला आवाज दिला. तशी ती लगेच उठली. तपस्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. थोड्या वेळापूर्वी हसून आनंदाने तिच्याशी बोलणारी आज्ञा त्याच्या येण्याने मात्र लगेच निर्विकार झाली होती. तिच्या चेहऱ्यावरचं हसू एका मिनिटात गायब झालं. बरं तपस्या, मी जाते, मला स्टडी करायचंय. Good night. Okay, good night. तशी आज्ञा तिथून निघून गेली. ती जाताच सम्राटने तपस्याकडे बघून एक सुस्कारा सोडला आणि तो बाल्कनीत गेला. तपस्याने त्याच्याकडे पाहिलं आणि दुसरीकडे मान फिरवली.
तू इथे का आलीस? तुला आराम करायला सांगितला होता ना?
तसं तिने कपाळावर आठ्या पाडत त्याच्याकडे बघितलं. तिला तिच्यावर हुकूम गाजवणारे लोक अजिबात आवडायचे नाही आणि या गोष्टीचा तिला भयंकर राग होता. मला झोपून झोपून खूप बोर होतंय म्हणून इथे येऊन बसले.
हे बघ तपस्या, तुझी तब्येत ठीक नाही, जखम अजून ओली आहे, त्यामुळे तुझं असं पायावर भार देणं योग्य नाही. चुपचाप आत चल आणि झोपून घे.
मला खरंच बोर होतंय, त्यात माझा मोबाईल पण नाहीये, मला घरी फोन करायचा आहे.
ठीक आहे, उद्या तुझ्यासाठी नवीन मोबाईल येईल.
मला नकोय तुमचा मोबाईल, मला माझाच मोबाईल हवाय. तुम्ही फक्त कोणाला तरी तो फार्म हाऊस वरून आणायला सांगा, तिथेच कुठेतरी पडला असेल.
तसा सम्राट इरिटेट झाला. आजपर्यंत त्याने कोणाचाही असला ॲटिट्यूड सहन केला नव्हता. दुसरं कोणी जर त्याच्याशी या टोनमध्ये बोललं असतं ना, तर एव्हाना त्याने घरातून एखादा कचरा बाहेर फेकावा तसं त्या व्यक्तीला बाहेर फेकून दिलं असतं. पण तो तिचे सगळे नखरे सहन करत होता. का करत होता हे त्यालाही कळत नव्हतं.
त्या हातापाईमध्ये तुझा मोबाईल खराब झालाय. उद्या तुला नवीन मोबाईल मिळेल.
मला नकोय तुमचा नवीन मोबाईल. तुम्ही त्याचं पण बिल तुमच्या एक लाखांमध्ये ऍड कराल. आणि का कुणास ठाऊक हे ऐकून त्याला हसायलाच आलं. त्याने लगेच हात ओठांसमोर धरले आणि कसं बसं स्वतःच हसू कंट्रोल केलं. आणि हो, तो हॉस्पिटलचा जो काही खर्च झाला असेल ना तो मी तुम्हाला अजिबात देणार नाहीये, कारण माझ्यावर ही परिस्थिती तुमच्यामुळे ओढवली. सो हॉस्पिटलचं बिल त्या एक लाखांमध्ये ऍड करायचं नाही हा, आत्ताच सांगून ठेवते. तिने तिची बाजू एकदम क्लिअर करून टाकली. आणि आता हे ऐकून त्याचा चेहरा खरंच बघण्यासारखा झाला. देवाने नेमका कोणत्या मुहूर्तावर हिला बनवलंय अशा अर्थाने तो तिच्याकडे बघू लागला. असे बघू नका, मी खरंच खूप सिरियस आहे. आणि यावेळी मात्र त्याचा हसू कंट्रोलच करू शकला नाही तो. त्याने हसायला सुरुवात केली, पण त्याला हसताना बघून ती शॉक झाली, कारण ती पहिल्यांदाच त्याला हसताना बघत होती. आणि तो तिच्याकडे हात करून अगदी खळखळून हसत होता.
तू आणि सिरियस.
तो पुन्हा हसायला लागला. ती मात्र पापणी न लवता एक टक त्याच्याकडे बघत होती. हसताना तो खूप गोड दिसत होता. यार, ह्याची स्माईल किती किलर आहे. मग तरी हा सडूसारखा चेहरा करून का फिरत असतो? हो, मी खरंच सिरियस आहे, कारण माझा तुमच्यावर थोडा सुद्धा विश्वास नाहीये.
अच्छा, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये?
नाही. यावेळी तिने सुद्धा न घाबरता त्याच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं. तिच्या उत्तराने मात्र त्याच्या भुवया उंचावल्या. तो तसाच खाली झुकला. त्याने दोन्ही बाजूने सोफ्यावर हात टेकवले. त्याच्या या कृतीने मात्र ती गडबडली आणि लगेच थोडीशी पाठीमागे झुकली, कारण आता तो तिच्या एकदम जवळ होता.
तुझा खरंच माझ्यावर विश्वास नाहीये?
यावेळी त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्यासमोर होता. तो तिच्या डोळ्यात डोळे घालून तिला प्रश्न विचारत होता. तसा तिचा घसा कोरडा पडला. ती नाही म्हणतच होती. तितक्यात त्याने हात पुढे करून तिच्या बोलणाऱ्या ओठांवर बोट ठेवलं. तशी ती एकदम गप्प झाली. त्याच्या स्पर्शाने एक सळसळती वीज तिच्या सर्वांगातून वाहून गेली.
विश्वास नसताना तर तू शुद्धीत आल्यावर सगळ्यात पहिला मला मिठी मारली नसतीस. तुझा माझ्यावर विश्वास आहे म्हणून तू इथे आहेस, माझ्या घरात. तुझा माझ्यावर विश्वास आहे म्हणून तू पनवेलला सुद्धा माझ्यासोबत राहत होतीस, एकाच घरात. रात्री तर आपल्या दोघांव्यतिरिक्त तिथे कोणीही नसायचं, पण तरीही तू बिनधास्त माझ्यासोबत त्या घरात राहत होतीस. तुझा माझ्यावर विश्वास नसताना तर तू कधीच माझ्यासोबत राहिलीच नसतीस.
एकतर त्याचे ते डायरेक्ट हृदयावर घाव घालणारे शब्द आणि दुसरा त्याचा तो हळूवार स्पर्श. काय बोलावं, कसं रिॲक्ट व्हावं तिला काहीच कळेना. तिची तर मतीच गुंग झाली.
एनिवेज, खूप उशीर झालाय, आता तुला झोपायला हवं.
त्याने तिला न विचारताच तिला सरळ दोन्ही हातांवर उचललं आणि आत घेऊन जाऊ लागला. यावेळी मात्र तिचे डोळे आश्चर्याने भले मोठे झाले होते.
तिला त्याच्या परफ्यूमचा सुगंध आला तसा तिने श्वास दाबून धरला. काही वेळासाठी तर तिला तो सुगंध स्वतःमध्ये साठवून ठेवावासा वाटला. आतमध्ये येत त्याने तिला बेडवर झोपवलं. तिच्या पायाजवळ असलेलं ब्लँकेट तिच्या अंगावर टाकलं. ती मात्र अजूनही भूत बघितल्यासारखं त्याच्याकडेच बघत होती. तिच्या दुसऱ्या बाजूने जात त्याने टेबलचा ड्रॉवर उघडला आणि त्यातून टॅबलेट्स बाहेर काढल्या.
हे घे, या टॅबलेट्स घे.
त्याने तिच्यासमोर हात केला. त्याच्यामध्ये पूर्ण गुंग झालेली ती एखाद्या रोबोट सारखं तिने त्याच्या हातातून टॅबलेट्स घेतल्या आणि तोंडात टाकल्या. पाणी सुद्धा पिऊन टाकलं. त्याने तिच्या हातातला ग्लास बाजूला ठेवला आणि रूमचे लाईट्स ऑफ करून एक डिम लाईट सुरू केला.
Good night.
त्याने तिच्या गालाला हात लावला आणि एक हलकीशी स्माईल देत निघून गेला. ती मात्र हिप्नोटाईज झाल्यासारखी नुसतीच पडून होती. गेल्या पाच मिनिटात जे काही तिच्यासोबत झालं ते सगळं तिला स्वप्न वाटत होतं. त्याचं हसणं, तिच्या डोळ्यात डोळे घालून एक टक बघणं, तिला दोन्ही हातांवर उचलून घेणं आणि प्रेमाने गुड नाईट बोलून जाणं, हे सगळं तो करूच शकत नाही आणि या गोष्टीवर तिचा विश्वास होता. पण मग आत्ता जे तिने अनुभवलं ते काय होतं? स्वप्न, भास की सत्य? अजूनही ती याच द्वंद्वामध्ये अडकलेली होती.